नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधक विधानसभेत आजही आक्रमक. विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. गरिबांच्या हितावर लक्ष केंद्रित करून होणार चर्चा, पंतप्रधान. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात चकमक सुरू. ज्येष्ठ नाट्य समीक्षक डॉक्टर विभा देशपांडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारताचा रवींद्र जाडेजा आणि आर अश्विन संयुक्तपणे अग्रस्थानी. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधानसभेत आजही कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर प्रचंड गदारोळ झाला. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करत विरोधी पक्ष सदस्यांनी हौद्यात धाव घेतली. यावेळी झालेल्या गदारोळामुळे कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. त्याआधी आज सकाळी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे या मागणीसाठी विरोधकांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन केलं आणि सरकारविरोधी घोषणाही दिल्या. पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्यासाठी आवश्यक सर्व परवानग्या येत्या सहा महिन्याच्या आत घेऊन लगेचच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी माहिती राज्यमंत्री मदन येरावार यांनी आज विधान परिषदेत दिली. पुण्याचा झपाट्यानं होणारा विकास विचारात घेता हे विमानतळ उभारण्यास होणाऱ्या विलंबासंदर्भात काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या सूचनेला उत्तर देताना येरावार बोलत होते. या विमानतळासाठी पुणे जिल्ह्यात पुरंदर इथं अठराशे हेक्टर जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामुळे सुमारे दीड लाख रोजगार उपलब्ध होणार असून विस्थापितांना योग्य मोबदला दिला जाईल असं येरावार यांनी यावेळी सांगितलं. माहिती आणि तंत्रज्ञान कंपन्यांची संख्या वाढत आहे. या कंपन्यांमध्ये अनेक महिला काम करतात. मात्र गेल्या काही दिवसात घडलेल्या घटना पाहता या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून मांडला. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत उपाययोजना करण्यासाठी एक समिती नेमण्यात येईल असं आश्वासन दिलं. या समितीत विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातल्या प्रत्येकी दोन महिला सदस्य आणि तीन महिला पोलीस अधिकारी असतील. ही समिती एका महिन्याच्या आत आपला अहवाल देईल. त्यानंतर समितीने केलेल्या शिफारशींची अंमलबजावणी केली जाईल असं केसरकर यांनी सांगितलं.
महिला पोलिसांची संख्या वाढण्याबरोबरच महिलांना दिवसभर बसवून न ठेवता त्यांच्या तक्रारी तातडीनं नोंदवून घ्याव्यात असे निर्देश पोलिसांना देण्यात येतील असंही केसरकर यांनी सांगितलं. दरम्यान विधानसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. विधिमंडळ अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. गेल्या तीन दिवसात अधिवेशनात विरोधकांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, अनेकदा गदारोळही झाला. अधिवेशनात व्यवस्थित चर्चा न होता वारंवार होणारा गदारोळ टाळण्यासाठी सरकारची काय भूमिका असावी याविषयी ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर माताडे यांनी दूरध्वनीवरून चर्चा केली.
विधान परिषदेत गेले दोन दिवस आणि विधानसभेत काल चर्चा होऊ शकली नाही. विधान परिषदेमध्ये आमदार प्रशांत परिचारक यांच्या बडतर्फीवरून विरोधक आक्रमक आहेत. सरकारनं त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव ठेवण्याचं आश्वासन दिलंय, पण विरोधक त्यावर समाधानी नाहीत, तर त्यांना परिचारकांची बडतर्फी हवी आहे. तर विधानसभेत विरोधकांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीवरून कामकाज रोखून धरलं. विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहाचं कामकाज तहकूब झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना कामकाज जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत विधानसभेचं कामकाज आम्ही चालू देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये दोन दोन दिवस कामकाज होऊ शकलं नाही. हे कामकाज न होणे हे राज्याच्या दृष्टीनं बरोबर नाही, तर या संदर्भात सरकारनं संवादाची प्रक्रिया सुरू ठेवली पाहिजे आणि कामकाज विधानसभेचं विधान परिषदेचं सुरू राहील आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळेल अशी भूमिका घेतली पाहिजे. या संदर्भात काल सभागृहात जेव्हा प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला तेव्हा काही सदस्यांनी आम्ही तीस दिवस अगोदर प्रश्न दिले आहेत अशी भूमिका घेतली. मात्र संपूर्ण सभागृह संपूर्ण सभागृहात काँग्रेस राष्ट्रवादीला कर्जमाफीच्या मागणीला शिवसेनेनं साथ दिली आणि त्यामुळे कामकाज काल होऊ शकलं नाही. आजही विरोधक कामकाज संपूर्णपणे रोखून धरणे याच मुद्द्यावर रोखून धरण्याच्या विचारात आहेत. या संदर्भात सरकार संवादाची प्रक्रिया कशी गतिमान करेल आणि संवादाची विरोधकांशी कसा संवाद साधेल यावरच सभागृहाच्या कामकाज आज सुरू होणार की नाही ते दिसणार आहे.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू होत आहे. एक महिनाभर चालणाऱ्या या सत्रामध्ये वस्तू सेवा कर निगडीत विधेयक तसंच वित्त विधेयकासह इतर अनेक विधेयकं मंजूर करून घेण्याला सरकारचं प्राधान्य राहील. या सत्रात मोटर वाहन दुरुस्ती विधेयक तसंच भ्रष्टाचार प्रतिबंधक सुधारणा विधेयक या विधेयकांवरही चर्चा अपेक्षित आहे. विविध विभागांच्या अनुदान मागण्यांवरही चर्चा होईल. रामजस कॉलेज घटना, विमुद्रीकरण, तामिळनाडूतल्या मच्छीमारांना श्रीलंकेनं केलेली अटक अशा मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. दरम्यान संसदेच्या या सत्रात अर्थसंकल्पावर सखोल चर्चा होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामकाजाला प्रारंभ होण्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. संसदेतील चर्चेचा स्तर उच्च असेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. वस्तू सेवा कर कायद्याचा मार्ग मोकळा होईल अशी अपेक्षा व्यक्त करताना याबाबत सर्व राज्यांचं सकारात्मक सहकार्य मिळाल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. लखनौ चकमकीसंदर्भात गृहमंत्री राजनाथ सिंग आज लोकसभेत बारा वाजता निवेदन करणार आहेत.
दरम्यान राज्यसभेचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. मणिपूर राज्याच्या तीन राज्यातल्या चौतीस मतदान केंद्रांवर आज कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत फेरमतदान होत आहे. इम्फाळ, चुराचंदपूर आणि कांगपोई जिल्ह्यातल्या या मतदान केंद्रांवर चार मार्च रोजी मतदान झालं होतं. मात्र या सर्व ठिकाणी मतदानाच्या वेळी गैरप्रकार झाल्याचं आढळून आल्यानं फेरमतदानाचा आदेश देण्यात आला होता, असं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. आज सकाळपासूनच या मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. आतापर्यंत शांततेत मतदान होत असल्याचं वृत्त आहे. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात चकमक सुरू आहे. एका घरात काही दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या भागाला घेरलं आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमधल्या लष्करी रुग्णालयावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीसहून अधिक जण ठार झाल्याचं अफगाणिस्तानच्या संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. इसिसनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. या हल्ल्यात पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. अनेक तास चाललेली चकमक संपली असून सुरक्षा दलाचं परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण असल्याचं लष्कराचे प्रवक्ते जनरल दौलत वझिरी यांनी सांगितलं. राज्य शासनानं हाती घेतलेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे राज्याचा सर्वांगीण विकास होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य रस्ते विकास महामंडळाद्वारे काल मुंबईत या महामार्ग प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. या महामार्गाच्या बाजूला कृषी प्रक्रिया उद्योग, माहिती तंत्रज्ञान प्रकल्प, गृहबांधणी तसंच इतर पूरक उद्योगांची उभारणी केली जाणार आहे. यामधून राज्यात हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. दहा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग चोवीस जिल्ह्यांना जोडणार आहे. त्यामुळे शेतीबरोबरच उद्योग क्षेत्रालाही त्याचा लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. मुंबईतली वाहतूक कोंडी आणि त्यामुळे निर्माण होणारं प्रदूषण या समस्या सोडवायला सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याचं मुंबईचे नवनिर्वाचित महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी सांगितलं. या समस्येवर मात करण्यासाठी सर्व पक्षांचं सहकार्य अपेक्षित असल्याचंही ते म्हणाले. स्वच्छ, स्वस्थ आणि सुंदर मुंबई हा शिवसेनेचा मंत्र असून हा मंत्र प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण झटणार असल्याचं महापौरपदी निवड झाल्यानंतर महाडेश्वर यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या शोभा बनशेट्टी यांची निवड झाली. शोभा बनशेट्टी सोलापूरच्या सदतीसाव्या महापौर आहेत.
राज्यातल्या विविध जिल्हा परिषदांमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपा शिवसेनेनं एकत्र राहायला हवं असं मत महसूल मंत्री आणि भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. ते काल विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलत होते. सत्ता स्थापनेसाठी भाजपासोबत यावं असं आवाहन आपण उद्धव ठाकरे यांना करत आहोत असं पाटील म्हणाले. कोल्हापूर, सांगली आणि जळगाव यासह अनेक जिल्हा परिषदांमध्ये भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. मात्र बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. सेना भाजपा एकत्र आल्यास दोन्ही पक्षांना त्याचा लाभ होईल असं पाटील म्हणाले. रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यातल्या गोरेगाव इथल्या जुन्या बाजारपेठेत काल मध्यरात्रीनंतर लागलेल्या भीषण आगीत दोन घरं तसंच दोन दुकानं भस्मसात झाली आहेत. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सुमारे पाच तासांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. ज्येष्ठ नाट्यसमीक्षक विश्वनाथ भालचंद्र अर्थात डॉक्टर विभा देशपांडे यांचं आज पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गेले काही दिवस ते मूत्रपिंड विकारानं त्रस्त होते. डॉक्टर देशपांडे यांनी व्यावसायिक तसंच प्रायोगिक नाट्य चळवळीत मोठं योगदान दिलं. मराठी नाट्यकोश या बाराशे पानी ग्रंथांचे लेखन आणि संपादन करून त्यांनी मराठी वाङ्मयात मोलाची भर घातली. त्यांनी एकावन्नपेक्षा जास्त पुस्तकांचं लिखाण केलं होतं. त्यांची मराठी नाटक, नाटककार आणि कर्तृत्व, नाटक नावाचं बेट, नाट्यभ्रमण गाथा, वारसा रंगभूमीचा आदी पुस्तकं गाजली. ते अनेक वर्ष महाराष्ट्र साहित्य परिषदेचे पदाधिकारी म्हणूनही कार्यरत होते. त्यांना उत्कृष्ट संपादनासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार, नाट्यगौरव तसंच नाट्यदर्पण आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. आता काही क्रीडावृत्त. सायना नेहवाल, पी व्ही सिंधू आणि एच एस प्रणॉय या भारताच्या आघाडीच्या बॅडमिंटनपटूंनी ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीच्या सामन्यात सायना नेहवालनं गतविजेती नोझोमी ओकुहराचा एकवीस पंधरा, एकवीस चौदा असा सरळ गेममध्ये पराभव केला. सहाव्या मानांकित पी व्ही सिंधूनं डेन्मार्कच्या मेट्टी पोल्सनचा एकवीस दहा, एकवीस अकरा असा पराभव करत पुढची फेरी घातली. पुरुष एकेरीत एच एस प्रणॉयनं चुरशीच्या सामन्यात चीनच्या क्वियाओ बिन याचा सतरा अकरा, बावीस वीस, एकवीस एकोणीस असा पराभव केला. मात्र अजय जयराम, के श्रीकांत यांना पहिल्याच फेरीत पराभव पत्करावा लागला.
भारताचा रवींद्र जाडेजा आणि आर अश्विन यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी मानांकनात गोलंदाजांमध्ये संयुक्त अव्वल स्थान पटकावलं आहे. अव्वल स्थानावर पोहोचलेली भारताची ही पहिलीच फिरकी जोडी ठरली आहे. जाडेजानं बंगळुरू इथं झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत सात गडी बाद केले होते. अश्विन जाडेजा जोडीचे समान आठशे ब्याण्णव गुण झाले आहेत. यापूर्वी दोन हजार आठमध्ये डेल स्टेन आणि मुथय्या मुरलीधरन यांना संयुक्त अव्वल स्थान मिळालं होतं. फलंदाजी क्रमवारीत कोहलीच्या स्थानात एका क्रमांकानं घसरण होऊन तो तिसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधक विधानसभेत आजही आक्रमक. विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. गरिबांच्या हितावर लक्ष केंद्रित करून होणार चर्चा, पंतप्रधान. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात चकमक सुरू. ज्येष्ठ नाट्यसमीक्षक डॉक्टर विभा देशपांडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारताचा रवींद्र जाडेजा आणि आर अश्विन संयुक्तपणे अग्रस्थानी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.